नमस्कार मंडळी, तर मी फोंड्यातून कणकवलीक जात होत आहे आणि इकडून एक आपला शॉर्टकट असा करंजे नागवे मार्गे त्या रूटने जात होते. तर इकडे बाजूकच नागवे खेडेकरवाडीमध्ये एक आपला एक वेगळा असा दुकान बघूक मिळाला, चुलीवरचा वडापाव. आणि ते आपले रिलेटिव्हच असत, गुरु नांदगावकर. तर तिकडे आपण थांबलो. खूप सुंदर अशी कन्सेप्ट असा, म्हणजे त्यांचा कणकवलीमध्ये या ठिकाणी एक झेरॉक्सचा देखील दुकान असा, पण एक जोडधंदो म्हणून या ठिकाणी ज्यावेळी तिकडून वेळ मिळता किंवा संध्याकाळच्या वेळेत त्या दुकान तिकडचं बंद असतं आणि आपल्या ॲक्च्युली संध्याकाळची जरा भूक लागता, तर या ठिकाणाहून येणारे जे सर्व प्रवासी असतात ना, तर इकडे थांबतात आणि खूप भारी असं चुलीवरचं वडापाव असतात. त्यामुळे माका ही कन्सेप्ट एकदम युनिक वाटली, त्यामुळे म्हटलं आपण एक व्हिडिओ बनवूया. आणि जर तुम्ही या रोडने येत असाल तर इकडे नागवे खेडेकरवाडीमध्ये या चुलीवरचं वडापाव खाऊक नक्की थांबा. तर ते ऑर्डर पण घेतात आणि त्यांच्या वडापावची चवच एवढी सॉलिड असतात, त्यामुळे जर तुमका वडापाव बनवून हवे असतील तर आपण कॉन्टॅक्ट नंबर त्यांचे देणार आहोत, तर त्यांका नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून वडापाव वगैरे विकत घ्यावा. तर आता आपण यांच्या सर्व दुकानाची माहिती घेऊया, त्याचसोबत वडापाव कसो आहे तो देखील बघूया. चला, चुलीवरचं वडापाव. अगदी दुकान बघितलास तर तुम्ही या ठिकाणी आपले जी संपूर्ण गवात, त्याच्यानंतर झावळा असत, एकदम लाकडाचे ठोंबे असत, यांचा सगळ्यांचा वापर करून या ठिकाणी दुकान बनवलेला असा आणि छोटासाच असा दुकान जस्ट चालू झालेला. तर आता आपण या दुकानाची सगळी माहिती घेऊया. नमस्कार दादा आणि वहिनी,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती दिवस झाले दुकान चालू करून?
आता 2 महिने झाले.
हो.
2 महिने झाले. आणि कसं काय रिस्पॉन्स असा?
हां, चांगल्यापैकी आहे. चालू केल्या तेव्हापासून जा गिरायक ना थोडाफार हा,
हां, मस्त.
हां.
आणि कणकवलीतला दुकान ता किती वाजेपर्यंत सुरू असता?
म्हणजे बऱ्यापैकी आहे आमका. आणि आता सकाळी 9:30पर्यंत जाते आणि संध्याकाळी 5:30, 6 किंवा 4:30.
ते येते. आणि मग ह्या दुकान किती वाजता सुरू होता?
4 वाजता.
4 वाजता.
4 वाजता. म्हणजे वहिनी तुम्ही या दुकान 4 वाजता चालू करतात, म्हणजे सगळी तयारी असतात ती अगदी म्हणजे दुपारपासून वगैरे सुरू असता.
हो, मी चालू करते. हां, चालू करते. हो, खरं तर म्हणजे
सकाळचा पण गिरायक असता, ऑर्डर येतात ना सकाळचे, कोण कोण सांगतात फोन करून, बाबा आमका 10 होय, 5 होय, मग तसे असले तर मग ते घरी बनवता, हे आणून देता.
हां, बरोबर. हां, हा इकडे आणून देतास, बरोबर.
हो.
तर बघूया आता चुलीवरच्या वडापावची कन्सेप्ट. किंमत किती आहे?
15 रुपये.
15 रुपये वडापाव. आणि वडापाव सोबत अजून काय काय?
वडापाव बरोबर का पॅटीस येतात, कांदा भजी, कांदा भजी, बटाटा भजी, मिरची भजी.
पॅटीस, कांदा भजी हे पण सगळे पदार्थ मिळतात, मिक्स भजी.
हो.
कांदा भजी पण आमका बऱ्यापैकी गिरायक आणि पॅटीसला.
ओके. आणि ह्या सगळ्या म्हणजे प्रिपरेशन आधीच घराकडनं करतात?
हो, भाजी काय.
हां, भाजी मी घराकडूनच करून आणते. हां, आणि मग एक जशी येते तसे मग करता येतं तसं.
बरोबर. तसे बरोबर एकदम गरम गरम या ठिकाणी तळून दिले जातात.
हां, गरम-गरम, हां, गरम-गरमच करून देतो असं.
हो, गरम गरम कसे खाऊक बरे ना,
हां.
खाऊक बरं एकदम. आणि संध्याकाळच्या वेळेत आणि सकाळच्या वेळेत तर भारीच लागतात.
भारीच लागतं.
हो.
आणि इकडे अजून पण हे छोटे मोठे तुमका वस्तू या
हां.
आणि हे चहा पावडर आम्ही आपली ठेवता स्वतः, म्हणजे सेल करता.
ठिकाणी जे डेलीसाठीचे असतात. बरोबर, म्हणजे चहा पण मिळता.
हो, चहा पावडर 80 रुपये पाव किलो.
हो, हो.
बरोबर, एक नंबर. तर इकडे बघा हे छोटे मोठे जे आपले एक रेग्युलर लागणारी समजा बिस्किट वगैरे असत, नमकीन्स असत, स्वीट्स, तर अर्जंट लागणारे, हां, काय असं बाहेर काही जाऊक नको,
हो. म्हणजे अर्जंट लागणारे असे वस्तू, हां, असं. हां,
जाऊ मग.
हयचे आहे सगळे चॉकलेट वगैरे रेग्युलरची ते ठेवलेली असत.
त्याच्यासाठी म्हटलं किरकोळ असं काहीतरी. हां.
एकदम छोटासा दुकान असा जर आपण बघितलं तर. एक ऑर्डर दिलेली असा, खंय गेलो तो ऑर्डरवालो? <laughs> 3 वडापाव हवे आहेत त्याका.
तर आता इकडे वहिनी या ठिकाणी कामाक लागलेले असत. एकदम आपली रेग्युलर चूल असता घराकडे, त्या प्रकारची चूल असा आणि कसा किचन प्रॉपर असा केलेला मस्तपैकी. आणि भाजी आपण तिकडूनच आणतो बनवून, घराकडसूनच भाजी सगळा बनवून आणतो.
हो, घराकडसून. हो.
आणि पाव वगैरे सगळे कणकवलीत ना, म्हणजे आणि पाव बरोबर.
हो, पाव सकाळचे आणतो. हां,
हां, सकाळचे आणि संध्याकाळी लागणार आहे ते?
लागलं तर मग कोण नाही कोण येणारे असतात ना,
ते दुपारी येतात असं.
हां, दुपारी बरोबर.
कामाक जातात ना इकडचे लोक, ते फोन केला की आणून देतो.
हां, कोण नाही कोण येणारे असतात गावातले जे असतात, मग त्यांका तसे आणूक सांगतात. कारण कसे जेवढ्याक तेवढे असलेले ते बरे असतात परत.
हो,
बरे, हो.
हां हो.
त्यांचं ह्या जातात ना, फुकट जातात.
आता तेल आपला तापलेला असा. एक म्हणजे महत्त्वाची सांगायची गोष्ट, मी अशा व्यक्तींचे व्हिडिओ का बनवतोय, माझं एकच म्हणणं असतं की जे आता सर्व इकडे शिकून मुंबईत वगैरे जाऊन नोकरी करतात ना, त्यांका यांचो सगळ्यांचो आदर्श घेवक हवो अशा व्यक्तींचो.
हो.
कोणता का लहान मोठं कोणतंही का असं नाही, पण गावाक आपलो स्वतःचो व्यवसाय करणं, एक वेगळं नोकरी करा किंवा तुम्ही व्यवसाय करा, पण गावाक राहून इकडे काहीतरी करा.
हो.
जे आता पूर्ण घरा सगळी आपली बंद पडत चाललेली असत
होय होय,
हो.
इकडची, तर हैसर गावाक राहून जे व्यवसाय करतात ना, ह्यांका आम्ही पण सपोर्ट करतो, ह्यांचे असे व्हिडिओ बनवतो आणि त्यांका खरोखर म्हणजे सपोर्ट केल्यामुळे एक आमका फायदो होता की ते जगासमोर येतात
बरोबर.
हो.
आणि त्यांच्यामुळे जर आदर्श घेऊन कोणी जर गावाक राहून काम चालू केल्यानंतर चांगलाच असा आमच्यासाठी. तर आता 3 ऑर्डरचे जे वडे असतात ते या ठिकाणी आता इकडे तयार झाले असतात आणि घरगुती पद्धतीचे. असं म्हणजे आपल्या एक हॉटेलमध्ये एकदम मोठ्या क्वांटिटीमध्ये नाही, असं काय नाही, सोडो बिडोचा काही विषय नसता.
नाही.
खूप एकदम भारी बघा वड्यांचे एकदम कलर बघून थोड्या वेळात तयार होतीतच वडे. मी एकदा ट्राय केलेलं आहे, त्यामुळे मी दादांका बोललेलं आहे की आपल्या की व्हिडिओ बनवूची असा, आणि आज आपल्या या ठिकाणी फेरी होती, त्यामुळे इकडे आपण थांबलो वडो हे करूक, व्हिडिओ बनवूक.
करता पण त्या आणूक नाही.
आणि मगाशी मी त्याच व्हिडिओमध्ये बोलत होतो की अशा व्यक्तींका आम्ही सपोर्ट करतो, तुम्ही देखील सपोर्ट करा, यांचे व्हिडिओ शेअर करा.
चढ आहे परसान.
त्याचसोबत आता या ठिकाणी जर तुम्ही येत असाल तर इथून वडापाव वगैरे नक्की घ्यावा, किंवा आम्ही नंबर दिलेले असत तुमका, तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ह्यांका ऑर्डर द्यावा, म्हणजे जेणेकरून हे गावाक राहून जे व्यवसाय करतात तर त्यांका सपोर्ट मिळत आणि ह्यांचो आदर्श घेऊन इतर जे तरुण असत ते देखील गावाक राहतील.
हो.
तर आता ही ऑर्डर आपली रेडी झालेली असा. आपल्याकडे कांदा भजी वगैरे किती रुपये असा?
कांदा भजी 30 रुपये प्लेट आणि हां, बटाटा भजी 20 रुपये प्लेट देतो आम्ही.
30 रुपये प्लेट, 20 रुपये प्लेट.
हो.
ओके, म्हणजे रेट तसे रिझनेबल असत आणि ॲक्च्युली एवढो खर्च होत असतो असं म्हटल्यावर.
हो. हो, सध्या कसं महागाईचं कांदे.
होय, महाग आहे. आणि प्रत्येक म्हणजे अगदी सगळ्याच गोष्टींची अगदी बाजारची पण किमती असतात ते वाढत जातात. चला आपली पण ऑर्डर घ्यावा आता, बरोबर. <laughs> तर आपण पण 2 वडापावची ऑर्डर सांगतो.
हो. चालेल चालेल.
आता कांदा भजी वगैरे असतात तर मग त्याचं प्रिपरेशन कसा काय असता?
का इली केला तसा मग मी लगेच कापून हे करून लगेचच देत आहे.
बरोबर. हो
कारण की कसं आपल्याला सांगू शकत नाही ना, कापून आधीच ठेवलं तर परत ते.
हो, मग त्या खराब होतात ते कांदे वगैरे आणि त्यांका वास येतात, त्यामुळे जशी ऑर्डर आहे तसे ते फ्रेशमध्ये या ठिकाणी सगळा बनवून दिला जातं.
हां. हां, फ्रेश लगेचच. हां.
आणि तसं यांचं घर पण लांब नाही आहे. इकडे ज्या स्टॉपवर या दुकान असा त्याच्या समोरच या ठिकाणी जवळच घर असा, त्यामुळे काय लगेच तुमका मिळू शकता कोणती पण ऑर्डर.
हो.
दुकान बंद जरी असला तरी पण ते दुकानाच्या बोर्डवर नंबर दिलेले असत, तर त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास.
हो.
गुरुदादा तर ते पण वहिनीक मदत करतात. तुम्ही सकाळी दुकानात असतास ना कणकवलीच्या,
हो, होय होय, सकाळी कणकवली.
तुम्ही पण मुंबईत जाऊ शकला असतास की नाही?
नाही, मुंबई आधी मुळात माका आवडतच नाही ती.
बरोबर. आणि त्याच्यामुळे गावाक रावानच व्यवसाय एकदम करत.
गावच आवडता माका. हां.
आणि गुरुदादांचा अजून एक महत्त्व म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे कणकवलीतला दुकान झेरॉक्स सेंटर तर असाच, प्लस इकडचं ह्या तर नवीन चालू केलास, त्यासोबत ते फेसबुकला देखील व्हिडिओ वगैरे पोस्ट करत असतात, यूट्यूबला देखील, यूट्यूबला नाही फेसबुकला करत असतात.
हो, नवीन चालू केला. यूट्यूबला नाही करत, फेसबुकलाच. फेसबुकला. हो.
तर फेसबुकला देखील ते व्हिडिओ वगैरे पोस्ट करत असतात आणि त्यांना ती देखील आवड असा, त्यामुळे भारी म्हणजे एकदम गावाक रावान व्यवस्थित असा सध्या चाललेला असा.
हो.
ह्या दुकानातून तिकडून आपलो घर खर्च वगैरे नेहमी निघताच, बरोबर की नाही?
होच, बऱ्यापैकी धंदा इथे.
हो, त्यामुळे खरोखर इकडे राहून व्यवसाय करूक तशी काय हरकत नाही.
हरकत नाही हो.
तर आपली ऑर्डर या ठिकाणी रेडी झालेली असा. तर आता बघूया वडापाव कशी चव असा ती.
ओमकार ओमकार दे ना. दीपू दे त्यांका दे.
तर इकडे आता आपली ऑर्डर रेडी होता. तर इकडे प्लेटमध्ये या ठिकाणी 2 वडापाव आपण सांगितलेले, कारण आपण दुपारी जेवण उशीर झालो भरपूर. आणि यासोबत आपल्याला मिळतं लाल चटणी. लाल चटणीने एकदम असं वडापावचं फ्लेअर एकदम सॉलिडच लागतं. आणि असं तुमका मिरची ती पण ऑप्शनल असा, तुम्ही मिरची वगैरे घेऊ शकतास. आणि हे पाव असत तर आपल्या कणकवलीतलेच असत आणि फ्रेश. तर सकाळच्या वेळेक आणि संध्याकाळच्या वेळेक असे 2 वेळा वेगवेगळे या ठिकाणी आणले जातात. चला, आपली ऑर्डर या ठिकाणी आता प्रिपेअर झालेली असता. ओके, तर इकडे आपले 2 मित्र असत आणि या ठिकाणी आता बघूया चव बघूया कशी आहे ती वडापावची. वडापाव एकदम खावची एकदम साधी सिंपल टेक्निक. पावाचे 2 भाग करायचे आणि सगळ्यात मेन असा ही आपली लाल चटणी सॉलिड. या लाल चटणीमुळे एक वेगळीच चव येतं वडापाव. आणि ह्या वडापावची खासियत म्हणजे याच्यात ना सोडं वगैरे ना टाकल्यामुळे ना एकदम प्रॉपर म्हणजे ज्या बेसनचा पूर्ण बॅटर असताना तर एकदम भारी लागतं. आता तर काही ठिकाणी बघितलं असतं एकदम जास्त असं फुललेलं असतं, तर त्याच्यात चव नाही तेवढी. हां, ओके, गरम गरम आणणार रे सॉलिड.
एकदम गरम आहे. चालेल.
चव कशी आहे?
एकदम व्यवस्थित. एकदम व्यवस्थित.
एकदम मस्त, एक नंबर ना, भारी.
एक नंबर.
तर आपण आता या ठिकाणी ट्राय करूया. गरमागरम एकदम ओढो असा आणि आतमध्ये मिरची चटणी टाकून असा ते केलेलं दिलेलं.
वडापावची भाजी खरोखर एक नंबर. म्हणजे त्याच्यामध्ये जे कोथिंबीर, मिरची वगैरे असताना, परत जे बटाटे असतात त्याच्यामध्ये हळदीचं वगैरे प्रमाण, मीठ एक नंबर. आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरगुती वडापाव जे असतात, तर मी मगाशी बोललो आहे त्याचा बेसनचा बॅटर असतात, तर एकदम थिन असतात, एकदम कमी जाडीचा असता. जर तुम्ही खायच्या रेग्युलर बनवणाऱ्या वडापाववाल्याकडे गेला असता तिकडे बेसनचा या पूर्ण बॅटर जाड असतात, त्याच्यात सोडो वगैरे टाकलेलो असता. त्यामुळे ह्यो वडापाव तसो अजिबात नाही, एकदम पूर्ण घरात ज्या प्रकारे आई वगैरे बनवता तसे एकदम वडापावची चव असते. आणि गरम गरम म्हणजे जसे तुमची ऑर्डर दिली तशी या ठिकाणी लगेच कढईतून परतून तुमका म्हणजे ते दिले जातं, कारण भाजी या ठिकाणी घराकडून ते आणतात रेडी करून, इकडे फक्त बेसनच्या बॅटरमध्ये टाकून लगेच तेलात तळून गरमागरम दिलं जातं. त्यामुळे खूप सॉलिड आणि लाल चटणीमुळे चव तर भन्नाटच असतात. तर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर करंजे टू आपलो नागवे रस्तो असा, करंजे नागवे कणकवली रस्तो, तर या रोडवर नक्की यावा. या ठिकाणी चुलीवरचा वडापाव खेडेकरवाडीचा स्टॉप जवळ असा, त्या ठिकाणी भेट द्यावा. 15 रुपये वडापाव असा, त्यासोबत तुमका पॅटीस, कांदा भजी आणि काय दादा बटाटा भजी आणि मिरची भजी.
बटाटा भजी आणि मिरची भजी.
तर गुरुदादा किंवा वहिनी असतले या दुकानात, ते जर नसले त्या ठिकाणी बोर्डवर त्यांचे नंबर असतात, तर त्यांना तुम्ही फोन करून तुमची ऑर्डर देऊ शकता. तर असे जे आपले कोकणातील जे मुंबई किंवा कोणत्याही शहरात न जाता या ठिकाणी व्यवसाय करतात. आता गुरुदादांचे दोन व्यवसाय असतात, म्हणजे एक दुकान ते सांभाळतात, त्यानंतर इकडे हे छोटं वडापावचं स्टॉल असा. तर असे जे काही तरुण असतात तर यांना नक्की सपोर्ट करा, यांना ऑर्डर्स द्यावा. त्यासोबत ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आपण आता जी नवीन सिरीज चालू केलेली असा, जे आपण कोकणातील गावात राहून जे कोकणातील तरुण व्यवसाय करतात, उद्योग करतात, त्यांना आपण सपोर्ट करतो, त्यांना आपण जगासमोर आणतो, त्याच्यासाठी ही व्हिडिओची सिरीज ती देखील आपली शेअर करा. ह्याच्या पुढे आपले असेच व्हिडिओ येत राहतले आहेत, त्याच्यामध्ये अजून आपण जे व्यावसायिक असत, उद्योजक असत त्यांना प्रमोट करणार आहोत, तर त्यांना देखील नक्की सपोर्ट करा. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.